श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सुनेत्रा लाईफस्टाईलवरचा आजचा मोटिवेशनल व्हिडिओ बघायला नक्की म्हणजे विसरू नका, नक्की बघा. महिलांसाठी खास केलेला आहे तो, की आयुष्यात कसे अनुभव येतात, आयुष्यातल्या चढ उतारांवर कसा सामना करायचा असतो, असं माझ्या मनातलं थोडंफार बोलली आहे, गप्पा मारलेल्या आहेत जस्ट तुमच्याशी. तर व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ जो मी करणार आहे तो हे बघा, आता सहा तारखेला आहे रामनवमी. सहा तारखेला रामनवमी आहे, सहा एप्रिल रोजी. आज आहे शनिवार, म्हणजे उद्या आहे रामनवमी. आणि उद्याच्या दिवशी करण्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, कराच करा अशी प्रत्येकाला विनंती करते. प्रत्येकाच्या गावामध्ये, शहरामध्ये राम मंदिर असतंच असतं. असं होत नाही की राम मंदिर नाहीये, किंवा घरामध्ये तुमच्या रामाचा फोटो असेल तरीही चालेल, कुठंही करा, मात्र करा. रामनवमीचा खास उपाय आहे हा. तर रामनवमी दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात प्रथम रामनवमी येत आहे रविवारी. रविवारी रामनवमी दिवशी सकाळी उठून स्नान, डोक्यावरून स्नान सर्व काही करा. घरातलं सगळ्या आपल्या ज्या सेवा अर्चना असतात त्या करा. आणि सेवा झाल्या की संध्याकाळी बरोबर सात वाजता तुम्हाला अकरा वेळा रामरक्षेचं पठण करायचं आहे. अकरा वेळा. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला म्हणता येत नाही. ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी युट्यूबला लावून द्या अकरा वेळा आणि शांत बसून ऐका. कुठं बसायचं, कुठंही बसू शकता. जमत असेल देवासमोर दिवा लावून, उदबत्ती लावून, धूप दीप लावून बसा. नसेल जमत तुम्ही खुर्चीत, बेडवर कुठेही बसा आणि अकरा वेळा रामरक्षा ऐका किंवा म्हणा. ज्यांना म्हणता येते ती नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये राम रामरक्षा आहे, तर अकरा वेळा रामरक्षेचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे रामरक्षेचं पठण करताना तुम्हाला उदबत्ती लावायची आहे आणि त्याची जी विभूती आहे ती तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फुंकायची आहे आणि सगळ्यांना लावायची आहे. रामनवमीचा हा एक सुंदर उपाय आहे आणि रामनवमी दिवशी हा केला तर ती रामरक्षा सिद्ध होते. आणि त्यानंतर मग रोज जर तुम्ही रामरक्षा म्हटलात, रामरक्षा या शब्दामध्येच आपली रक्षा आहे. म्हणजे रक्षा म्हणजे काय, तर आपलं संरक्षण. रामरक्षेमध्ये आपलं संरक्षण करण्याची ताकद असते. आणि हल्लीच्या जगामध्ये गेलेला माणूस म्हणजे घरातून गेलेला माणूस परत येईल की नाही, की जो किंवा झोपलेला माणूस उठेल की नाही, इथपर्यंतच सध्या हे धावपळीचं जग झालेलं आहे की आपल्याला खरंच खात्री नाहीये की आजचा दिवस काय असेल आणि उद्याच्या दिवशी आपल्याला काय बघायला मिळेल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे संरक्षण. जर तुमच्याकडे रामाची मूर्ती नसेल, घ्यायची असेल तर उद्याचा दिवस उत्तम आहे. राम सीता लक्ष्मण कधीही राम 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 रा, श्री प्रभू रामांना एकटं ठेवायचं नसतं, तर राम सीता लक्ष्मण आणि हनुमान असा जो फोटो मिळतो तो घरामध्ये असावा. एकटे श्रीराम म्हणजेच प्रभू श्रीराम एकटे कधीही ठेवू नयेत. उद्या तुम्ही उद्याच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा जो फोटो आहे तो स्वच्छ पुसा, चौरंगावर पिवळे वस्त्र किंवा तुम्हाला जे आवडेल ते वस्त्र काळे निळे सोडून ते वस्त्र अंथरा, त्याच्यावर तो फोटो ठेवा, फोटोला छानपैकी हार घाला, तुपाचा दिवा लावा, हनुमान चालिसाचा अकरा वेळा आणि रामरक्षेचा अकरा वेळा असं आठवणीनं पठण करा. आणि त्यानंतर तुम्हाला ती जी विभूती आहे त्याचा सांगितलेला उपाय करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता तो कसा लावायचा आहे ते तुम्हाला सांगते. एक तुम्हाला प्लेट घ्यायची आहे, ती स्टीलची असू शकते किंवा तामण असू शकते. स्टीलची प्लेट नवीन असावी किंवा चांगली असावी, अन्यथा तामणच घ्या तांब्याचं, कारण तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर त्या ताटामध्ये हा उपाय करायचा नाहीये. चांगली ताटली असावी. त्या ताटलीवर कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. कसे? कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवामध्ये चार बिंदू आणि कडेला दोन रेषा तुम्हाला ज्या असतात स्वस्तिकाच्या त्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला मुठभर अक्षता ठेवायच्या आहेत, रंगीत करून लाल करून मुठभर अक्षता ठेवायच्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला पाच वातींचा एक दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा लावू शकता, तुपाच्या वाती लावू शकता. पाच वातींचा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. आणि तुम्हाला तो दिवा लावल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळेत तो दिवा लावल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या जपाची या मंत्राची अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करताना तुम्ही प्रभू श्रीरामांशी तसं आपण वर्षभर बघा जास्त करून आपल्याकडून रामाची सेवा घडत नाही. आता माझी रास सिंह आहे, मला रामाची सेवा ही माझ्या पत्रिकेतच आहे की रामाची सेवा करावी, म्हणजे सिंह राशीच्या प्रत्येक जातकाने रामाची सेवा घडावी, पण माझ्याकडून सुद्धा घडत नाही. मी मधून अधून म्हणजे रोज नाही म्हटली जात, पण आठवड्यातून दोन तीन वेळा हल्ली रामरक्षा म्हणते. हनुमान चालिसा मात्र माझी चुकत नाही, कारण सिंह धनु या राशीला सध्या पणोती चालू आहे, शनीची पणोती, म्हणून लक्षात घ्या सिंह आणि धनु राशीनं हनुमान चालिसा सोडू नका. एकही दिवस असा जाऊन देऊ नका की तुम्ही हनुमान चालिसा म्हणत नाहीये. आणि ज्यांना ज्यांना साडेसाती चालू आहे, मीन आहे, मेष आहे, अशा लोकांनी सुद्धा साडेसातीत हनुमान चालिसा, शनी महात्म्य हे म्हणणं सोडू नका. प्रभू श्रीरामांचा हनुमान हे अत्यंत सगळ्यांना माहिती आहे की केवढे मोठे भक्त होते. हनुमानांशिवाय रामाचे आणि रामाशिवाय हनुमानाचे पानही हलत नसे. त्यामुळे आपल्याला जर शनीची कृपा, हनुमंताची कृपा हवी असेल तर श्रीरामांसोबत हनुमानाची, हनुमंताची आणि हनुमंतासोबत श्रीरामांची या दोन्ही सेवा एकदम करायच्या. तर जो तो तुम्ही दिवा लावलाय तो दिवा लावल्यावर तुम्हाला अकरा वे अकरा माळी श्रीराम जय राम जय जय राम असा अत्यंत शांतपणे तुम्हाला त्याचा जप करायचा आहे. आणि जप करून झाल्यावर ती माळ <clears throat> ज्या माळेने तुम्ही जप करत आहात ती माळ तुम्हाला साधारण उद्या संध्याकाळी दहा अकरा पर्यंत गळ्यात घालायची आहे. उद्या तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. उद्या तुम्हाला मांसाहार आणि कुठलंही व्यसन करायचं नाहीये किंवा कुठलंही उद्या तुम्हाला रामनवमीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या रामनवमी साजरी करायची आहे. ती माळ एक साधारण दहा अकरा वाजेपर्यंत गळ्यात घातल्यावर मग ती काढून ठेवायची, कारण अकरा माळी श्रीरामांचा जप झाल्यानंतर त्या माळेमध्ये एक प्रकारची ऊर्जा येते. आपण बसतो त्या आसनावर एक प्रकारची ऊर्जा येते, त्यामुळे त्या आसनाला नमस्कार करायचा, आसन ठेवून द्यायचं, माळ गळ्यात घालायची. जो काही रामनवमीचा बऱ्याच जणांचा उपवास असतो, दोन्ही वेळचा असतो, एक वेळचा असतो, जे काही असेल राम रामाला नैवेद्य दाखवा. कांदा लसूण विरहितच नैवेद्य रामनवमीला दाखवायचा असतो, तो दाखवा. आणि अशा पद्धतीनं सुंदर रामनवमी साजरी करा. तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तर नारळ, खडीसाखर, फुलं, हार हे सगळं घेऊन रामनवमीला अवश्य जावा. आणि कुठंही असू दे, प्रभू श्रीरामांच्या मंदिरात उद्याच्या दिवशी जाऊन या आणि आमचं रक्षण करा. हनुमान हनुमंताजवळ आणि रामाजवळ प्रार्थना करा की आमच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी राहा आणि रक्षण करा. आणि या सेवा ज्या दिल्या आहेत त्या आठवणीनं करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, हीच विनंती करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. थोडी हळू बोलत आहे तब्येतीच्या कारणामुळे, नाहीतर व्हिडिओ खरं पाचच मिनिटात झाला असता. आठ साडेआठ मिनिटं झाले व्हिडिओला, त्याबद्दल क्षमा असावी. पुन्हा भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत संध्याकाळी. एक छान तुम्हाला सेवा देणार आहे हनुमान जयंतीची, त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ सुद्धा अवश्य बघा. बघा म्हणजे बघा, विसरू नका. संध्याकाळी साडेपाच सहाला व्हिडिओ येईल, तो नक्की बघा. बघाल अशी अपेक्षा व्यक्त करते, हक्कानं सांगते बघा. चॅनेलला एक लाईक केल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.